भारतीय जनता पक्षामध्ये पाचोरा भडगाव उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या नेत्या की ज्यांनी नुकतीच या ठिकाणी विधानसभा लढवली आणि निसटत्या मताने त्यांचा पराभव झाला, त्या भारतीय जनता पक्षाचा नुकताच त्यांनी प्रवेश केला, त्या वैशालीताई सुर्यवंशी, या ठिकाणी उपस्थित असलेले भारतीय जनता पक्षाचे नेते, पाचोरा भडगावचे माजी आमदार आदरणीय दिलीप भाऊ वाघ, या प्रवेशासाठी या ठिकाणी खास करून उपस्थित असलेले आदरणीय सदाशिव आबा पाटील, माजी सभापती सुभाष भाऊ, बन्सी बापू, प्रदीप बापू, भाऊसाहेब DM Patil, वडगावचे अमोल नाना पाटील, आमचे मंडळाचे अध्यक्ष आदरणीय गोविंद भाऊ शेलार व या राज्याचे नेते, प्रदेशाचे अध्यक्ष आदरणीय रवींद्रजी चव्हाण साहेब व राज्याचे संकटमोचक गिरीश भाऊ महाजन यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आज भारतीय जनता पक्षामध्ये ताईचा रितसर या ठिकाणी प्रवेश झालेला आहे. पाचोरा भडगाव भाजपाच्यासाठी ही अतिशय आनंदाची बातमी या ठिकाणी आहे. यापुढेही भारतीय जनता पार्टीचा परफॉर्मन्स अत्यंत चांगल्या पद्धतीनं या दोघं नेत्यांच्या उपस्थितीत या ठिकाणी चालणार आहे. मी ताई आणि भाऊंनी नुकताच भारतीय जनता पक्षामध्ये या ठिकाणी प्रवेश केला आहे. भाऊ, भारतीय जनता पार्टीचं ध्येय धोरण असं आहे, पक्षापेक्षा परिवार आणि परिवारामध्ये सगळ्यांना सामावून घेणं आणि सगळ्यांना समान न्याय देणं, या युक्तीप्रमाणे पार्टीचं कामकाज चालतं. निश्चितपणे आपण आमच्या या पक्षामध्ये या ठिकाणी प्रवेश केला, आपला भ्रमनिरास होणार नाही. आपल्या आशा आकांक्षा या ठिकाणी निश्चितपणे पूर्ण होतील. आदरणीय गिरीश भाऊंच्या नेतृत्वात पूर्ण पाचोरा भडगावची भारतीय जनता पार्टी एकसंघपणे या ठिकाणी काम करेल आणि आपला मान सन्मान या ठिकाणी यशस्वी केला जाईल, एवढी या ठिकाणी जिल्ह्याच्या वतीनं ग्वाही देतो. आणि आदरणीय मी दिलीप भाऊ, आपला वैशालीताईंना या ठिकाणी विनंती करतो की आपण आपल्या प्रवेशाच्या संदर्भातल्या हितगुज या ठिकाणी साधायचा आहे. धन्यवाद.
आजच्या या आजच थोड्या वेळापूर्वी प्रदेशाध्यक्ष साहेब आणि गिरीश भाऊ महाजन यांच्या हस्ते माझा भाजप या पक्षामध्ये, भारतीय जनता पार्टी या पक्षामध्ये पक्षप्रवेश झालेला आहे. या पक्षप्रवेशासाठी आपण बघत आहात समोर सर्व नेते, अगदी दिलीप भाऊ असतील, सदाशिव बाबा, DM भाऊसाहेब वगैरे सगळेच पदाधिकारी, अमोल भाऊ शिंदे, सगळे पदाधिकारी येथे होते. आणि खरोखर मधुभाऊ, आपण सांगितलं त्याप्रमाणेच की एका कुटुंबामध्ये आल्याचा अनुभव मला गेल्या 8 दिवसापासून मी अनुभवते आहे. ज्या दिवसापासून माझं सगळ्या पदाधिकाऱ्यांशी बोलणं झालं, सगळ्या नेत्यांशी बोलणं झालं, अगदी त्या मिनिटापासून मला असं वेगळं काही वाटलं नाही. आणि मला असं वाटतं, वेगळं न वाटण्याचं कारण असं आहे की आपलं पूर्वी एकच कुटुंब होतं. भाजप आणि शिवसेना त्या युतीमध्ये असताना तात्यासाहेब आमदार होते, त्यामुळे आपलं नेहमी ऋणानुबंध होतच. आता मी इकडे आल्यामुळे ते ऋणानुबंध अजून मला वाटतं घट्ट होईल. आणि खरोखर आपण सगळ्यांनी एकत्र येण्याचं कारण काय की एकजूट होऊन आपल्याला भारतीय जनता पक्षाचं जे काही ब्रीदवाक्य आहे, सबका साथ सबका विकास, त्या पद्धतीने आपल्याला सगळ्यांना पुढे जायचं आहे, एकजुटीने पुढे जायचं आहे. कारण एकजुटीची ताकद काय असते हे आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे आणि ती एकजूट आपली नेहमीच तशीच घट्ट ठेवायची आहे. कुठलेही मनामध्ये कुणाबद्दल, एकमेकाबद्दल जे असेल ते समोर आपण बोलून सगळ्या गोष्टी क्लिअर कराव्या आणि आपलं जे ऋणानुबंध आहे ते असंच वृद्धिंगत आणि घट्ट होत जावं यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करायचा आहे. आपल्या पाचोरा भडगाव मतदारसंघाचा जो काही वारसा आहे आतापर्यंतचा, तो अगदी संस्कारित वारसा आहे. अगदी सुकडू अण्णांपासून, मी आजच नाही, मी माझ्या प्रत्येक भाषणात बोलत असते की आपण तो संस्कारित वारसा हा जपला पाहिजे आणि तो आपण जपला तरच आपल्या जिल्ह्याचा आणि आपल्या मतदारसंघाचा विकास होणार आहे. आणि तो विकास होण्यासाठी आपण आज इथे सगळेजण एकत्र आलेलो आहोत. सगळी मोठी शक्ती एकत्र आलेली आहे. ही शक्ती दिवसेंदिवस कशी वाढत जाईल यासाठी आपण नेहमी सदैव प्रयत्न करत राहू. हे काम करत असताना आपण सगळ्यांनी एकमेकांना कोऑपरेट करायचं. दोन कुटुंब एकत्र झालेले आहेत. या दोन्ही कुटुंबातल्या सदस्यांना असं जाणीव झाली नाही पाहिजे की आम्ही नवीन आहोत. हे आपण जर एकमेकांनी त्या पद्धतीने जर का आपण राहिलो तर नक्कीच हे कुटुंब अजून याच्यापेक्षा मोठं करण्यासाठी आपल्याला परमेश्वर नक्की शक्ती देईल. आणि खरोखर माझ्या आयुष्याला वळण देणारा हा आजचा दिवस आहे असं मला वाटतं. आणि मला सगळ्यांनी ज्यांनी ज्यांनी मार्गदर्शन केलं, सगळ्यांनी आतापर्यंत ज्या ज्या ह्या पक्षप्रवेशासाठी सगळ्यांची मदत झालेली आहे, त्या सगळ्यांचं मी मनापासून इथे आभार मानते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
2च मिनिटं फक्त आदरणीय.
मतदारसंघातील वैशालीताई सुर्यवंशी यांच्या प्रवेशासाठी उपस्थित मंचवर आपले मधुभाऊ काटे, सदाशिव आबा, DM Bhausaheb, Govind भाऊ शेलार, माजी सभापती सुभाषजी पाटील, अमोल नाना, प्रदीप बापू, सगळे बन्सी पाटील, सगळेच ताईंसोबत आलेले, पक्षप्रवेशासाठी आलेले सगळे कार्यकर्ते बंधूंनो, 2 महिन्यापूर्वीच मी याच ठिकाणी त्यावेळेचे तत्कालीन प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेबांच्या हस्ते आणि गिरीशभाऊंच्या माध्यमातून त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण या ठिकाणी प्रवेश सोहळा आम्ही केलेला होता. आज देखील प्रदेश अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब, गिरीशभाऊ महाजन यांच्या नेतृत्वामध्ये वैशालीताईंनी या ठिकाणी प्रवेश केलेला आहे. मी आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांना एकच ग्वाही देईल की सगळी ही जुनी मंडळी भारतीय जनता पक्षाची पाचोरा भडगाव मतदारसंघातील आणि आम्ही आता नव्याने प्रवेश केलेले वैशालीताई असेल किंवा मी असेल, आपण सगळे मिळून एकत्रितरित्या हा पक्ष ऑलरेडी चांगलाच आपल्या भागामध्ये विस्तारलेला आहे. अजून आपल्या पक्षाला बळकटी कशी वाढवता येईल, लोकांची कामं कशी करता येतील, थेट मोदी साहेबांच्या योजना असतील, फडणवीस साहेबांच्या राज्याच्या योजना असतील, त्या तळागाळाच्या लोकांपर्यंत कशा पोहोचवता येतील त्या दृष्टीने आपण सगळ्यांनी प्रयत्न करायचा आहे. योजना पोहोचवण्याचं काम असेल किंवा पक्ष संघटनेचं काम असेल, ते कुठं मनामध्ये द्वेष न ठेवता एकमेकाबद्दल आदर प्रेम ठेवून आजपासून आपण सगळ्यांनी कामाला लागावं. येणाऱ्या काळामध्ये नगरपालिका असेल, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल किंवा कोणत्या कोऑपरेटिव्हच्या निवडणुका असतील, त्या आता काही आम्हाला युती आघाडी करण्याची आवश्यकता नाही, कारण की ऑलरेडी आपण सगळे जे ताई आणि मी एक वेगवेगळ्या पक्षातून एकत्र आलो होतो, परंतु आता एकच पक्षामध्ये आल्यामुळे आता ऑलरेडी आपण जी ताकद या ठिकाणी आहे, या ठिकाणी कोऑपरेटिव्हच्या निवडणुका असतील, नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समितीचे अनुभवी माजी सभापती आहेत, जिल्हा परिषद सदस्य आहेत, दोन तीन दोघं तिघं, हे सगळे मंडळी अनुभवी आहेत. त्यांचा अनुभवाचा फायदा, माझा अनुभवाचा फायदा, ताईंचे सगळ्या आतापर्यंतचा तात्यांपासूनचा असलेला अनुभव, त्या सगळ्यांना एकत्र जर केलं तर मला निश्चित खात्री आहे की पाचोरा भडगाव मतदारसंघामध्ये जळगाव जिल्ह्यामध्ये सगळ्यात मोठी ताकद ही पाचोरा भडगाव मतदारसंघामध्ये निर्माण होऊ शकते. ते फक्त एक दिलाने करण्याची ती जिज्ञासा असली पाहिजे आणि ते आपण करणार आहोत, एवढीच खात्री या निमित्तानं देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
पाचोरा भडगावच्या वतीने आज ताईंचा या ठिकाणी पक्षप्रवेश झाला आहे. आपण सर्व या ठिकाणी आलात, ताईंसोबत ज्यांनी ज्यांनी आज पक्षप्रवेश केला त्यांचं पक्षाच्या वतीने या ठिकाणी आम्ही स्वागत करतो. आपण सर्व ठिकाणी या आलात, आम्ही भारतीय जनता पार्टीतर्फे आपले सर्वांचे आभार मानतो.